दोघींनी कधी यांचा वादविवाद नाही, आतापर्यंत दोघींचा कधी वादविवाद नाही. आमचे जे फॅमिली मेंबर असतील, आमचे मावस भाऊ असतील, विकास दादा असतील, लक्ष्मण दादा असतील, जिजाभाऊ दादा असतील, यांच्यातही कधी आमचा वादविवाद नाही. आम्ही पाच भाऊ नेहमी एकत्र असतो. आमचे सहावे सातवे भाऊ आहेत, आमचे मावस भाऊ दुसरे लांगेसर असतील, तुकाराम दादा असतील, आम्ही नेहमी गुण्या गोविंदाला एकत्र राहत असतो. खरं तर आमचे मामा सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आमचे आत्यांचे, आमचे मेवणे, आमचे दाजी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आमचे सावरण्यावरून आलेले राजू बांगर हे पण या कार्यक्रमाला उपस्थित. म्हणजे जितक्या जितक्या नातेवाईकांना आम्हाला शक्य आहे तितकं आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. एकच विचार होता फक्त, माझ्या भावाचा 50वा वाढदिवस आणि तो चांगल्या प्रकारे साजरा व्हावा, ही एकच अपेक्षा होती की त्याचे वाढदिवस आम्ही आता एक 2-3 वर्ष झाले साजरी करतो, परंतु एक कल्पना गेल्या वर्षीच मनामध्ये आणलेली होती आणि या मुळे त्यांना सांगू इच्छितो की त्याच्या वाढदिवसानिमित्त मी एक 50 लोकांची पॉलिसी उतरवलेली आहे. विमा उतरवली 50 लोकांची, तोही आम्ही त्या लोकांना देणार आहोत. तर आजच द्यायचा होता तो, परंतु ते सर्टिफिकेट न आल्यामुळे तो देता नाही आला. म्हणलं 50वा वाढदिवस आहे, 50 काहीतरी 50 लोकांचं काहीतरी आपण करू शकतो, मग तो एक विषय आम्ही हाती घेतला. आणि या माझ्या भावाला पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण, खरं तर जिल्हा परिषद या डिंगोरे उदापूर गटातील अंकुशजी आंबले साहेब, सकाळी एक नुसता एक फोन झाला, म्हणलं साहेब असा असा विषय आहे, तर ते लगेच म्हणले मी येतो. त्याचबरोबर आपले पंचायत समिती माजी सदस्य महेंद्र सदाकाळ असतील, सगळ्यांची नावं घेणार नाही, परंतु सर्व आजी माजी सरपंच, या भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते आणि गावातून आलेले सर्व आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व आमचे मित्रपरिवार, सर्वांचं मी आमच्या या ढेंगळे परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. असंच आमच्यावर सदैव आपला आशीर्वाद असू द्या आणि ह्याच आशीर्वादाखाली आम्ही आमचं कुटुंब, आम्ही जितकं समाजामध्ये आम्हाला योगदान देता येईल तेवढं आम्ही योगदान देण्याचा प्रयत्न करू. समाजामध्ये जितकं सुखदुःखामध्ये आम्हाला मिसळता येईल तितकं आम्ही प्रयत्न करू.
तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा व्यक्त करतो की ज्या वेळेला आम्ही हाक मारू त्यावेळेला असंच जसे आज आम्हाला साथ दिली, याही पुढे आम्हाला अशी साथ द्याल, एक अशी तुमच्याकडे एक विनंती करतो. आणि या 50व्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वजण उपस्थित झालात, सगळ्यांचा नामोल्लेख करता येणार नाही, परंतु सर्वांचं एकदा मी आमच्या ढेंगळे परिवाराच्या वतीनं सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद दादा. यानंतर महिलांना विनंती करतो की आपण औक्षण
सहज बोललो, सुनील होता साक्षी काय सुनील का युवराज तू आता चेअरमन होणार. आणि योगा योगाने महेंद्र सेठ असतील, पोपट घोडे असतील आणि सुनील घोलप असतील, आम्ही तिघा जणांनी प्लॅन केला. आदरणीय गोडे साहेबांना नको तसं बडबड केली आणि महेंद्र शेठवर आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्याकडे काय मागायचं ते मागितलं. आणि आमचं एक स्वप्न होतं की आमचा मित्र चेअरमन व्हावं, 2 वर्षासाठी का होईना पण चेअरमन व्हावं. आणि ते खऱ्या अर्थानं स्वप्न तुम्ही सर्व मंडळी, विशेष करून महेंद्र शेठ, तुमचं त्याच्यात श्रेय आहे आणि सुनीलचं श्रेय आहे आणि ते सक्सेस केलं. खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत सदस्य होऊनही जी खुबी ग्रामपंचायतीमध्ये सेवा करता आली नाही, परंतु उत्तम अशी सेवा खऱ्या अर्थानं या मढ बारागावतील मढ विविध सहकारी सोसायटीचा चेअरमन झाल्यानंतर युवराजनी सर्व शेतकऱ्यांची केली, ते खऱ्या अर्थानं मनाला समाधान वाटणार आहे. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, विशेष करून माझ्या तळेरांवरून अनेक आलेले आमचे लक्ष्मण मामा आहेत, गोडे साहेब तर या ठिकाणी बोललेलेच आहेत, आमचे दाजी माजी चेअरमन तुकारामजी लांगे आहेत, हरिभाऊ निसरड सर आहेत, अनेक मित्र परिवार, युवराजनी खूप मोठा मित्र परिवार या ठिकाणी जोपासलेला आहे. विशेष करून आमचे दुसरे मित्र सोपानजी जगताप, माजी सरपंच दिनेश भाऊ, आमचे नेते, सर्वजण सर्वांना एकत्र बांधण्याचं काम खऱ्या अर्थानं युवराजनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज आपण सर्वजण या आनंद उत्सवामध्ये युवराजच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहोत. मी तमाम जुन्नर तालुक्यातील सरपंच बंधूंच्या वतीनं युवराजला खूप खूप, युवराजजी आप जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000, साल के दिन हो 50,000 अशा शुभेच्छा देतो.
आणि माजी उपसरपंच विनायक चकवे असतील, विश्वनाथ घोलप असेल, ईश्वर घोलप असतील, त्याचप्रमाणे माजी चेअरमन आणि खुबी तंटामुक्तीच्या
मी आदरणीय युवराज शेठ ढेंगळे यांना मढ आदिवासी सोसायटीच्या वतीने, मढ ग्रामपंचायतच्या वतीने, उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटाच्या वतीने आपणास मनापासून भावी आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आमचे मित्र आणि पत्रकार मिथुन शेठ मोजाड हे सर्व क्षणात त्यांच्या त्याच्यामध्ये टिपत आहेत, ते सुद्धा या आल्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो. आणि युवराज शेठला मनापासून शुभेच्छा देत असताना त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदीचं आणि भरभराट जावं आणि आपण शतकी शतक गाठावा आणि त्या शतकच्या कार्यक्रमाला आम्ही पुन्हा सर्वजण उपस्थित राहावं अशी मनापासून इच्छा भगवंताजवळ व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
अतिशय सुस्वभावी असणारे हे व्यक्तिमत्व आणि युवराजला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी आपण युवराजला शुभेच्छा देत आहोत की अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळ हरीची या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. या न्यायानं युवराजचं उर्वरित आयुष्य त्याचं सुख समाधानाचं भरभराटीचं जावो, त्याच्या हातून अशी समाजाची सेवा, आपल्या कुटुंबाची सेवा, समाजाची सेवा घडत जावो, हीच आपल्या सर्वांच्या वतीनं व वैकुंठ पंढरीश पांडुरंग आदिमाया शक्ती रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीनं युवराजला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण.